श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वर्षातील पहिलीच कालाष्टमी. आता बघा, 2024चं हे वर्ष चालू झालेलं आहे आणि या वर्षातील ही जी कालाष्टमी आहे तर ती उद्या 4 तारखेला पहिलीच कालाष्टमी आहे. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला साजरी केली जाते. कालाष्टमी ही भगवान शिवशंकरांसाठी समर्पित असते. त्यांचं जे स्वरूप असतं, त्यांचा जो उग्र अवतार मानला जातो, तर कालभैरवनाथांसाठी ही जी कालाष्टमी असते तर ती समर्पित असते. तर तुम्हाला माहिती आहे, कालाष्टमी किंवा कालभैरवनाथांचं जे वाहन आहे कुत्रा, तर त्या कुत्र्याची आपल्याकडनं सेवा होणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, जेणेकरून आपल्या नशिबातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होतील. कारण बघा, कालभैरवनाथ हे काय करत असतात तर व्यक्तीला त्याच्या अन्याय जर त्याने केला तर त्याचं फळ हे त्याला देणार, त्याने जर न्याय केला तर त्याचं फळसुद्धा ते त्याला देणार. म्हणजेच काय, व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचं काम हे कालभैरवनाथ करत असतात. त्यामुळेच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत, जेणेकरून घरामध्ये बघा भांडण होणार नाही, कोणाचा आपल्याकडनं अपमान होणार नाही, घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील. या गोष्टी घरामध्ये आपल्याला पाळायच्या आहेत. आता थोडंसं मुश्किल असतं की आपल्या माणसाचा स्वभाव आहे, घरामध्ये थोडंसं अनमन झाले की भांडणं हे होताच, पण उद्याच्या दिवशी तरी शक्यतो करून प्रयत्न करा की घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील. कारण बघा, ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना ज्या प्रकारचं वातावरण हे आपल्या घरामध्ये राहतं त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेसुद्धा कंटिन्यू होत जात राहतं. तर त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, आता कालाष्टमी आहे म्हणूनच नाही, कोणत्याही या विशिष्ट पवित्र तिथी असतात, जसं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, एकादशी असेल, चतुर्थी असेल, या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना शक्यतो करून घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्यानंतर पुढचं म्हणजे कालाष्टमीच्या दिवशी प्राणी मात्रांची आपल्याकडनं कोणत्याही प्रकारची हिंसा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हिंसा म्हणजे काय, एखाद्या कुत्र्याला दगड मारणं असेल, एखाद्या पक्ष्यांना दगड मारणं असेल तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला पक्ष्यांना दाणे खायला घालायचे आहेत, तांदूळ तुम्ही खायला घालू शकतात, गहू, तांदूळ, बाजरी तुम्ही कबुतरांना खायला घालू शकतात. याने सुद्धा आपलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते आणि जे कुठं आपलं नशीब झोपलेलं आहे तर त्या नशीबसुद्धा आपलं जागं होत असतं. तर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा काही वस्तू टाकायच्या आहेत, त्याबद्दलचे सुद्धा संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. तर आपल्याला कुत्र्याला काय खाऊ घालायचं आहे तर तुम्हाला चपाती तयार करायची आहे. पण ही चपाती कशी तयार करायची आहे ते सुद्धा तुम्ही समजून घ्या. पीठ मळत असताना गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मळत असताना तुम्हाला त्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही आहे, हळदसुद्धा टाकायची नाही आहे. तर त्या चपातीमध्ये आपल्याला थोडासा म्हणजे ते पीठ मळत असताना थोडासा गूळ आपल्याला टाकायचा आहे. गूळ किंवा तुम्ही साखर टाकू शकता, तर शक्यतो करून गूळच टाकण्याचा प्रयत्न करा. थोडासा गूळ त्यामध्ये टाकल्यानंतर ते पीठ छानपैकी आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे. त्यानंतर ती चपाती आपल्याला तयार करायची आहे, छान मस्त भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर त्या चपाती तुम्हाला कुत्र्याला थोडीशी थंड झाल्यानंतर खाऊ घालायची आहे. म्हणजेच काय, गोड चपाती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो उद्या तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर कुत्र्याला ही चपाती खाऊ घालत असताना तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला तिथे जप करायचा आहे जोपर्यंत कुत्रा तुमची चपाती खात आहे तोपर्यंत. आणि शक्यतो करून प्रयत्न करा की ज्या कुत्र्याला तुम्ही चपाती खायला घालणार आहात तर तो कुत्रा हा शक्यतो करून काळ्या कलरचा असावा. आता काळ्या कलरचा नसेलच तर जो कोणता असेल तर त्याला तुम्ही खाऊ घाला. पण काळ्या कलरचा जो कुत्रा असतो तर तो कालभैरवनाथांचं स्वरूप मानलं जातं, कालभैरवनाथांचा तो एक अंश मानला जातो. तर त्यामुळे तुम्ही काळ्या कलरच्या कुत्र्याला तुम्ही चपाती जी आहे तर ती खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्याला करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, नशिबात ज्या काही गोष्टी आपल्या नाही आहेत तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतील आणि एक चांगल्या पद्धतीचं जीवन आपण जगू. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये कालभैरव चालिसाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे, वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. या सेवा कशासाठी असतात तर आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात या नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी या सेवा असतात. तर त्यामुळे या सेवा उद्या घरामध्ये करायला अजिबात चुकू नका. तुम्हाला ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस, सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा, पण करा. ह्या सेवा तुम्हाला म्हणणं शक्य नाही आहे तर तुम्ही श्रवण करा, यूट्यूबवरती लावून द्या, गुगलवरती लावून द्या आणि तुम्ही फक्त काम करता करता तुम्ही श्रवण जरी केला तरी चालेल. फक्त काय, या मंत्रांचा आणि या स्तोत्रांचा पूर्णपणे जो आवाज असतो तर तो आपल्या वास्तूमध्ये घुमला पाहिजे. म्हणजेच काय, पूर्ण वास्तूमध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत, वाईट बाधा आहेत तर त्या दूर झाल्या पाहिजे, बाहेर पडल्या पाहिजे. यासाठी आपल्याला ह्या ज्या सेवा असतात, हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.